आजची रेसिपी आहे उपवासासाठी चालणारी आवळ्याची चटणी, साबुदाणा पराठा आणि बटाट्याची भाजी. आवळ्याची चटणी खूप टेस्टी आहे आणि यात आवळ्याचा तुरटपणा जाणवणार नाही. Hello friends, Day with Madhu Nitu Chetu चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चटणीसोबत आपण पराठा करणार आहोत. त्यासाठी एक वाटी साबुदाणा 2 ते 3 मिनिट भाजून घेऊ. साबुदाणा थंड होईस तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. चटणीसाठी लागणार आहे कढीपत्ता आणि आपण तो फ्रेश फ्रेश तोडून घेऊ. तुम्ही उपासाला कढीपत्ता खात नसाल तर स्किप करू शकता. मी इथे 3 आवळे घेतलेले आहे. ते वजनाला 90 ते 100 ग्रॅम आहे. आवळे साईजने मोठे आहे आणि मोठे आवळे तुरट कमी असतात. शक्यतोवर मोठे आवळे घेण्याचा प्रयत्न करा. आता आवळ्यांना कट करून घेऊ. चटणी करण्यासाठी आपण गॅसकडे वळूया. कढई गरम झालेली आहे. त्यात घातलं आहे तूप, जिरे, 2 चमचे तीळ, 2 सुकी लाल मिरची, 1 हिरवी मिरची आणि खूप सारा कढीपत्ता. तुम्हाला जर वाटत असेल फोडणी जळत आहे तर गॅस बंद करून घ्या आणि पुन्हा चालू करून आवळे घालूया. कट केलेले आवळे छान मिक्स करून 2 ते 3 मिनिट शिजून घेऊ. फ्लेम कमी ठेवू. यात चवीप्रमाणे मीठ घालते आहे. आता हे आवळे मऊ झालेले आहे, कट होत आहे. आपल्याला एवढे शिजलेले पाहिजे आहे. आता घालूया ओलं नारळ. नारळाला पण 1 मिनिट परतून घेऊ. गॅस बंद करून थंड होऊ देऊ. आवळा थंड होईस्तोवर पराठ्यासाठी भाजलेला साबुदाणा थंड झालेला आहे, तो मिक्सरला बारीक करून घेऊ आणि चाळणीने चाळून घेऊ.
मी इथे पराठ्यासाठी 2 बॉईल केलेले बटाटे घेतले आहे. किसणीने किसून त्यात 1 वाटी साबुदाणा पीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, आलं, जिरं, मिरे पावडर असं सगळं घालून छान मिक्स करून पिठाला मळून घेते. गरज पडल्यास थोडी पाणी घालून सॉफ्ट पीठ मळून घेऊ आणि 10 मिनिटं रेस्ट देऊ. आता आपले आवळे थंड झालेले आहे, ते मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला बारीक करताना मी यात घालते आहे अर्धा लिंबूचा रस आणि गुळाचे पाणी. तुम्ही या साईजचा गूळ पण घालू शकता. चटणीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण चटणीला तडका किंवा फोडणी देणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल, जिरे, तीळ, हिरवी मिरची, लाल मिरची घालणार आहोत. तीळ आणि नारळ घालून केलेली आवळ्याची चटणी खूप टेस्टी बनलेली आहे आणि छान सुगंध येतो आहे. आता आपण बनवणार आहे बटाट्याची भाजी. यासाठी घेणार आहे तेल किंवा तूप. आता यात घालणार आहोत जिरे, मिरची, कढीपत्ता, आलं, मीठ, ब्लॅक पेपर, दाण्याचा कूट आणि बॉईल केलेला एक बटाटा. जाडसर दाण्याचा कूट छान लागतो जेव्हा तो दाताखाली येतो. ही भाजी बनवायला फक्त 5 मिनिटं लागतात. मिरची, आलं आणि सर्व करताना लिंबूचा रस यामुळे भाजीला छान टेस्ट येते, तिखट आणि चटपटीत लागते.
साबुदाणा पीठ रेस्टला ठेवल्यामुळे घट्ट झाले आहे. साबुदाणा जास्त पाणी सोकून घेतो, त्यामुळे पराठा करताना पुन्हा पाणी लावून पिठाला छान मळून घ्या. मी इथे छोटे छोटे पराठे बनवणार आहे, त्यासाठी छोटा गोळा घेतला आहे.
पराठे एकसारखे गोल होण्यासाठी प्लेटच्या साहाय्याने गोल कट करून घेणार आहे.
पातळ मऊ लुसलुशीत पराठ्याला दोन्ही साईडनी तेल लावून शेकून घेऊ. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा हे आपण नेहमीच बनवतो. असा मऊ लुसलुशीत पराठा, तिखट बटाट्याची भाजी, चटपटीत आवळ्याची चटणी.
आपल्याला असे छान छान आणि नवीन खायला मिळाले तर उपवास.
आवळ्याच्या चटणीमधील तिळाचा नटी फ्लेवर आणि नारळाचा गोडवा टेस्ट वाढवण्यास मदत करते. ही चटणी आपण उपासाची पुरी, पराठा, इडली, डोसा यासोबत सर्व करू शकतो किंवा तोंडी लावण्यासाठी करू शकतो.